नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 25 जुलै 2024. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची काय स्थिती आहे, दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये किती वाढ झालेली आहे आणि बंडगार्डनच्या विसर्गामध्ये किती वाढ झालेली आहे, त्याचबरोबर कोणत्या धरणातून किती पाणी सोडण्यात येतं आहे आणि त्यामध्ये कितीपर्यंत वाढ होऊ शकते आणि त्यामुळे आपल्या उजनी धरणाच्या टक्केवारीमध्ये <clears throat> पाणीसाठ्यामध्ये किती फरक पडला आहे, किती वाढ झाली आहे आणि इतर सर्वच माहितीबरोबर आपल्या परिसरामध्ये पावसाची स्थिती, त्या पावसाच्या वाढत्या प्रमाणामुळं वाढलेलं पाणी याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी 6 वाजता उजनी धरण, खरं तर पहिली आनंदाची गोष्ट अशी की उजनी धरणात येणारा दौंडचा विसर्ग 40,000चा टप्पा पार केलेला आहे. आपण अंदाज सांगितल्याप्रमाणे काल दुपारपासून पुढं पाणी वाढू शकतं, तसं आज सकाळी 6 वाजता 43,150 क्युसेकचा विसर्ग आपला उजनी दौंडमधून येतोय आणि त्याचा परिणाम संध्याकाळी 6पर्यंत जवळपास 2 ते 3% पाणी वाढण्यात होणार आहे. खरं तर रात्री 6 ते आज सकाळी 6पर्यंत या 12 तासात उजनी धरणात जवळपास 1.25 TMC पाणीसाठा झालेला आहे, म्हणजे जवळपास 2.5% पाणी वाढलेलं आहे. तर आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची स्थिती अशी आहे, 489.830 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 1579.51 दशलक्ष घनमीटर अर्थात 55.77 TMC. तर मायनस साठ्यामधील आता केवळ 223.30 दशलक्ष घनमीटर पाणी कमी आहे, म्हणजेच 7.89 TMC. तर टक्केवारी बघितली तर काल रात्री टक्केवारी 17.06 होती, त्या सकाळी 6 वाजता 14.72 म्हणजे जवळपास 2.5% पाणी वाढलेलं आहे. आणि आपल्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस फक्त 8 मिलीमीटर झाला असला तरी दौंडमधून येणारा जे पाणी आहे त्याचं वाढतं गणित बघितलं तर उजनी धरणाची पाणी पातळी आता झपाट्याने वाढू लागणार आहे, वाढू लागली आहे. आता खरं म्हणलं तर आपण 30 तारखेपर्यंत उजनी धरण प्लसमध्ये येईल असं आपण सांगितलं होतं, परंतु येणारा प्रवाह वाढल्यामुळं या येत्या 2 दिवसामध्ये उजनी धरण आपलं प्लसमध्ये नक्की येणार. आणि त्यातच विशेष दुसरी गोष्ट अशी, खडकवासल्याचा विसर्ग हा जवळपास काल 7276 होता सकाळी, त्यामध्ये रात्री वाढ करून 20,000 करण्यात आला. आज सकाळी तो 35,574 क्युसेकचा विसर्ग खडकवासला धरणातून बंड गार्डनच्या दिशेने येतोय. म्हणजेच बंड गार्डनचा रात्रीचा जो प्रवाह होता तो 27,627 होता, परंतु आता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊन जवळपास तो 50,000पर्यंत जाईल असा अंदाज आहे.
कारण खडकवासल्यातून पाणी सोडल्यामुळं पुणे परिसरात, पुण्यामध्ये बरेच पूल, भिडे पूल असेल, आणखी बाकीचे पूल असतील, ते पूल पाण्याखाली गेलेले आहेत. म्हणजे पुण्यात पाण्याचा हाहाकार माजू लागला आहे. त्यामुळं सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलेला आहेच. त्यातच वडवली धरणातून काल 2173 क्युसेक असणारा विसर्ग आज 8270 करण्यात आला आहे. कासारसाईमधूनही 3.5वरून 4500 क्युसेक करण्यात आला आहे. आणि <clears throat> Khadakwasla धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जवळपास 100 मिलीमीटर एवढा पाऊस पडला आहे आणि घाटमाथ्यावर जवळपास 200 मिलीमीटर एवढा पाऊस पडला आहे. आणि नीरा बेसिनमधल्या असल्या धरणामधली परिस्थिती अतिशय चांगली आहे. पाणीसाठा वरचेवर वाढतोय. येत्या 24 तासामध्ये नीरा नदीमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया चालू होईल. कोणत्याही क्षणी पाणी सोडलं जाऊ शकतं, कारण त्या 5 धरणापैकी वीर धरणाची परिस्थिती सर्वात चांगली आहे. त्याबरोबर नाझरे धरणाची परिस्थिती चांगली आहे. नीरा देवधर, गुंजवणी, भाटघर या धरणाची टक्केवारी चांगली वधारते. त्यामुळं त्या धरणातून पुढील 1-2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जाऊ शकतं. उजनीतून भलेही लवकर पाणी आपल्या भीमा नदीत येणार नसलं तरी नीरा नदीतून आपल्या भीमेत पाणी लवकर येईल. त्यामुळं आपल्या भीमेला थोडेफार प्रमाणात का होईना पूर परिस्थिती निर्माण होईल. आणि आणखी सविस्तर माहिती आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कारण बाकीच्या धरणातून किती पाणी सोडलं आहे याचं आकडेवारी अद्यापर्यंत आपल्याकडे आलेली नाही. ती आकडेवारी आल्यानंतर आपल्याला नवीन व्हिडिओ दिला जाईल. <clears throat> तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.